श्री स्वामी समर्थांची प्रेरणादायी कथा. एका गावात एक साधू राहत होता. तो नेहमीच लोकांना सांगायचा, श्री स्वामी समर्थांचा नामस्मरण करा आणि तुमचं आयुष्य सुखकर होईल. पण त्या गावातील लोक त्याला फारसं गांभीर्याने घेत नसत. एक दिवस त्या साधूला एक शेतकरी भेटला. शेतकरी नेहमी दुःखी असायचा. त्याचं शेत कोरडं पडलेलं होतं, घरात खाण्यासाठी काही नव्हतं आणि त्याला खूप निराशा वाटत होती. तो साधूला म्हणाला, माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. मी कितीही प्रयत्न केला तरी काहीच होत नाही. कृपया मला मार्ग दाखवा. साधू म्हणाला, तू फक्त श्री स्वामी समर्थांचा नामस्मरण कर. रोज श्री स्वामी समर्थ म्हण आणि मनापासून प्रार्थना कर. शेतक्याला हे अतिशय सोपं वाटलं, पण तो विचार करत होता, यातून काय होणार? तरीही त्याने साधूचं ऐकलं. रोज तो झाडाखाली बसून श्री स्वामी समर्थांचं नाम घेऊ लागला. काही दिवसांनी त्याला त्याच्या मनात शांतता जाणवू लागली. हळूहळू त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल होऊ लागले. त्याच्या शेतात पाऊस पडला, पीक भरभराटीला आलं आणि त्याच्या घरात सुख समाधान आलं. शेतकरी साधूकडे गेला आणि म्हणाला, हे सगळं स्वामींच्या कृपेनेच झालं. माझा आत्मविश्वास आणि श्रद्धा वाढली आहे. आता मी कोणत्याही संकटाला सामोरं जाऊ शकतो. साधू हसत म्हणाला, श्रद्धा आणि स्वामी समर्थांचा नामस्मरण हेच तुझं खरं बळ आहे. तात्पर्य, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण केल्यामुळे मन शांत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि सकारात्मक विचार आपल्याला यशाकडे घेऊन जातात. म्हणूनच संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि स्वामी समर्थांचा मार्ग सोडू नका.